विण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये सगळ्यांसमोर श्वेता सांगते, माझ्याकडं पुरावा आहे. मलिका म्हणते, अंशुमन. जाते आणि रागामध्ये त्याच्या कानाखाली देते. समर पाहुण्यांना हात जोडून म्हणतो, तुम्ही आजीच्या वाढदिवसाला आलात त्याबद्दल तुमचे खूप आभार. आता तुम्ही गेलात तरी चालेल. सगळे निघून जातात आणि समर भडकतो आणि म्हणतो, खरंच खरंच म्हणजे खरंच हद्द झाली. ह्या मुलीला मी एवढे चान्स दिले, ती पुन्हा पुन्हा येते, माझ्या भावाच्या कॅरेक्टरवर चिखलफेक करते. आहे ना तुमच्याकडं पुरावा? मग दाखवा ना. स्वानंदी म्हणते, निकिताताई दाखवा. निकी म्हणते हो आणि लॅपटॉप उघडते. यांच्याबरोबर निकिता म्हटल्यावर समरला आता थोडंसं खरं वाटतं आणि तो अंशुमनकडे बघायला लागतो. निकी आता पुरावे लॅपटॉपमध्ये बघत असते. आता मात्र मलिकाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला चक्कर येते. आता तिला सगळे पकडतात आणि आत घेऊन जातात. त्यामुळे पुरावे दाखवायचे राहून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वानंदी म्हणते, आपण पुरावे बघूया का? तेवढ्यात मलिकाची छाती दुखायला लागते. ती आता छाती पकडते आणि मोठ्याने ओरडायला लागते. आजी, अर्पिता तिला पकडतात आणि रूममध्ये घेऊन जातात. अर्पिता म्हणत असते, मम्मा मम्मा. पण मलिका मात्र खूप नाटक करते. आता सगळेच पळत येतात, त्यासोबत स्वानंदी. अर्पिता म्हणत असते, मम्मा तुला काय होतंय? स्वानंदीकडे जाते आणि म्हणते, तुझ्यामुळे आज माझ्या मम्माची तब्येत बिघडली. प्रत्येक वेळेला घरामध्ये हिच्यामुळे कांड होत असतात. ती आता एवढी ओरडत असते की समोर म्हणतो, अर्पिता बास. ती म्हणते, दादा कुटुंबावर विश्वास ठेवण्यापेक्षा हिने बाहेरच्यांवर विश्वास ठेवला. समोर म्हणतो, हो, कारण ते आपल्या कुटुंबातल्या नाही आहेत. आता मात्र स्वानंदी त्याच्याकडे शॉकून बघायला लागते. अर्पिता तिचा हात पकडते आणि ओढायला लागते. तेव्हा अधिरा म्हणत असते, अगं सोड नंदुताईला, हे काय करतेस? पण काही केल्या अर्पिता काय ऐकत नाही आणि स्वानंदीला ओढतच घेऊन जाते. ती आता रूमच्या बाहेर ढकलते आणि दार लावून घेते. अधिरा म्हणते, अर्पिताताई हे काय करतेस? अगं जे काय कांड केलं ते अंशुमनने आणि तू आरोप स्वानंदी ताईवर करतेस का? त्या खरं बोललेल्या तुम्हाला आवडलं नाही का? अर्पिता म्हणते, अधिरा तुला दिसत नाही का आपल्या मम्माची तब्येत बिघडली आहे? अधिरा मलिकाकडे बघते. मलिका पुन्हा ओरडायला लागते. आता ती इमोशनल होते, पण स्वानंदी काय माघार घेत नाही. देवासमोर जाते आणि म्हणते, मी सत्यही समोर आणणार आणि या घरामध्ये माझी जागाही निर्माण करणार. एवढं नाटक करूनही मलिकावरचं संकट काय दूर होत नाही. सुष्मिताला रील्स करायचा असतो, त्यामुळे ती व्हिडिओ ओपन करते आणि त्यामध्ये तिच्यासमोर येतं ते मलिका आणि मंदाकिनीचं बोलणं. त्या मंदाकिनी म्हणत असते, काय होईन बाई, मोडलं की नाही रोहन आणि अधिराचं लग्न? आता मिळणार ना मोठा फ्लॅट? मलिका म्हणते, हो नक्की मिळणार आणि हे घ्या पैसे. सुष्मिता म्हणते, ह्या दोघी खूप वाईट आहेत. आता बघूया सुश सगळ्यांसमोर कसं सत्य आणते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.